जिल्हा परिषदेचे सर्कल आरक्षित झाल्यानं अनेक नेत्यांचा राजकीय प्रवास हा खंडित झाला होता. दुसरीकडे अनुसूचित जाती जमातीचे काही इच्छुक उमेदवार यावेळी आपला नंबर लागेल याची प्रतीक्षा करत होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत राज्य सरकारनं झिरो आरक्षण जाहीर केले. सर्कल निहाय सुरू असलेल्या आरक्षणामुळे संपूर्ण वर्तुळ पूर्ण व्हायच्या आतच चक्राकार पद्धत बंद केली आहे. यास राज्यपाल पाटील नावाच्या काही इच्छुकानं कोर्टात आव्हान दिलं. याचिका उच्च न्यायालयानं स्वीकारल्यास झेडपीच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची भीती वर्तवली जात आहे. विरोधकांच्या वतीनं ही याचिका सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप केला जात आहे. Mahayuti सरकारला एवढ्यात निवडणूक घ्यायची नसल्याचा दावाही केला जात आहे. ओबीसी आरक्षणामुळे आधीच जिल्हा परिषदेची निवडणूक लांबली आहे. आता त्यात चक्राकार पद्धतीने विघ्न आहे. जिल्हा परिषदेचा सर्कल हा जाहीर झालाय, त्याच्यावरच्या आक्षेपांवरील सुनावणी आटोपली आहे. आता सर्वांचं लक्ष सर्कल आरक्षणाकडे लागलंय. सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्याच्या आसपास आरक्षण जाहीर होण्याची शक्यताही वर्तवली जाते. मात्र या प्रक्रियेला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये आव्हान देण्यात आलंय. चक्राकार आरक्षण मध्येच बंद करता येत नाही अशा आशयाची याचिका न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली आहे. जिल्हा परिषद निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्या राष्ट्रपाल पाटील आणि अन्य एकानं त्यांचे वकील महेश धात्रक यांच्यामार्फत ही याचिका दाखल केली. ग्रामविकास विभागानं अशा आशयाची अधिसूचना ऑगस्टमध्ये काढली. या चक्राकार म्हणजे रोटेशन ही पद्धत नसल्याचं राज्याने स्पष्ट केले. त्यामुळे सर्कलचे आरक्षण नव्यानंच ठरणार आहे. नव्या सर्कल चयनानुसार आता एकूण 57 सदस्य आहेत. त्या न्यायालयामध्ये ओबीसी आरक्षणासाठी दाखल केलेल्या खटल्यांवरती सरकारने आपलं म्हणणं मांडलं असून त्यावरती निर्णय हा झालेला नाही आहे. तत्पूर्वीच जिल्हा परिषदेच्या सरकारचं आरक्षण निश्चित करावं लागणार आहे. राज्य शासनानं आरक्षण निश्चित करण्यासाठी निवडणूक आयोगाला आदेश दिलेत. त्यामुळे ओबीसी आरक्षण निघाल्यास ते न्यायालयातील निर्णयावरती कायम राहणार हे सुद्धा स्पष्ट आहे. त्यातच यंदा राज्य सरकारनं चक्राकार पद्धत थांबवून नव्यानं आरक्षण सोडत काढल्याचं स्पष्ट केलं. या याचिकेद्वारे याच प्रक्रियेला आव्हानही देण्यात आलंय. चक्राकार आरक्षण पद्धत सुरू केल्यानंतर ती मधातच बंद करता येत नाही, त्यामुळे नवीन आरक्षण देणं अयोग्य असल्याचा दावा या याचिकेद्वारे करण्यात आला आहे. अलीकडे याचिका दाखल करण्यात आली. पुढील आठवड्यात त्यावरती सुनावणी होणं अपेक्षित आहे.